आज आपण बनवणार आहे उपवासाची मिसळ. त्याच्या साबू तांदूळ घेतले इकडं, हे बघा भिजवलेलं आहे रातभर. हे कसं हां शेंगदाणे घेतले ते थोडे, 2-3 काजू, खोबरं, बटाटा, मिरची. आता आपण शेंगदाणे थोडे 2-3 काजू आणि खोबरं हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. आता आपण भाजून घेऊया शेंगदाणे. मिसळ बनवणार आहे मी, शेंगदाणे भाजून घेणार आहे, बटाटे टाकणार आहे, थोडं खोबरं आणि काजू. पहिला शेंगदाणे भाजून घेऊया आपण. आता आपण शेंगदाण्यांना आमटीसाठी ना काढून घेऊया मिक्सरच्या भांड्यात. शेंगदाणे टाकूया, 2-4 काजू टाकूया आणि थोडंसं खोबऱ्याचा किस, असं करून शेंगदाणे आणि काजू बारीक करून घेऊया आपण. त्यात टाकूया तेल. खिचडीसाठी खिचडी बनवून घेणार आहे आपण. वाटण बारीक करून घेतलेलं ना, मिरची आणि शेंगदाणे ते टाकूया. चांगलं भाजून घेऊया. टाकूया आता साबू तांदूळ. हो, चांगला हलवून घेऊया. टाकूया मीठ. हे उपवासाचं मीठ आहे, चवीप्रमाणे मीठ टाकूया. छानपैकी भाजून घेऊया.
बारीकच ठेवलाय मी. झाकूया याच्यावर. झाले आपली खिचडी तयार. आता उतरून घेऊया. आता ठेवलंय आपण हे भांडं ठेवलंय. आपल्याला करायचं आहे आमटी, उपवासाची आमटी. 2 चमचे तेल टाकलंय मी. याच्यात टाकूया काश्मीरी लाल मिर्च पावडर, थोडीच टाकायची, 1 चमचाभर. जे आपण वाटण बारीक करून घेतले ना, हे जा शेंगदाणे आणि 2-3 काजू ते टाकूया आता. गॅस बारीक ठेवायचा, फास्ट केला की जळून जातं. यात ओतूया पाणी अजून थोडं. याच्यात टाकूया बटाटे. आपले बटाटे शिजवून घेतलेत ना ते टाकूया. एक बटाटा मी चेंगरून टाकते. त्याच्यात टाकूया खोबऱ्याचा किस 1 चमचा. चांगला हलवून घेऊया.
आणि चवीप्रमाणे मीठ. हे बघा, मीठ जास्त नाही टाकत मी. उकळी आली की गॅस बंद करूया. मला आमटी अजून थोडी घट्ट वाटते, थोडं अजून पाणी टाकूया. एक उकळी आली की गॅस बंद करू. नंतर बनवणार आहे आपण उपवासाचे गुलगुले, वरव्याच्या तांदळाचे गुलगुले बनवणार आहे. थोडाच फरक आहे ते झाले, एक उकळे आले तर आपण गॅस बंद करू. आता आपण बनवणार आहे गुलगुले. मला खूप आवडतात. हे अर्धी वाटी गूळ आहे, थोडंसं खोबरं घेतलं आहे, एक वाटी वरईचं हे पीठ आहे. आता आपण आहे ना पहिलं गूळ हे करून घेऊया पाण्यामध्ये कालवून. त्यात पाणी टाकूया. पाणी लई नाही टाकायचं. गूळ आपण हे करून घेतला, मॅश करून घेतला. गरम पाणी नाही करायचं. आता याच्यात टाकूया वरईचं पीठ. चांगलं मिक्स करून घेऊया.
म्हणजे कलर हे टाकायची गरज नाही, हळद किंवा काय, कारण का गुळाचाच कलर येतो त्याला. थोडं मीठ टाकूया. थोडं खोबरं टाकूया. त्याला कालवून घेऊया चांगलं. आता आपण गॅस चालू केला आहे, ठेवूया कढई, त्यात टाकूया तेल. गरम झाली आहे, तेल पण गरम झालं आहे. आता आपण टाकायला सुरू करूया. गव्हाच्या पिठाचं पण करतात, पण म्हणलं ह्याचं करून बघूया कसं लागतं म्हणून. झाले आपले गुलगुले, काढून घेऊया. असेच दुसरे पण करून घेऊया.
तर आपण हे पण असंच करून घेऊया. झाले आपलं, हे पण झाले. मी ह्याच्यामध्ये फक्त गुळ टाकलाय, बाकी काय नाही टाकलं. इलायची हे काही टाकलं नाही. तुमच्याकडे टाकत असेल तर तुम्ही टाकू शकता इलायची. हे आहे खिचडी उपवासाची. जरा टाकूया आपण. हे उपवासाचा चिवडा आहे, उपवासाचा चिवडा टाकूया. जरा टाकूया हे. त्याच्यात टाकूया थोडं हे बटाट्याचं आपण केलं ना आमटी ते. त्याच्यात टाकूया दही. आणि थोडं खोबरं. हे खोबऱ्याचं किस आहे. टाकूया 2-3 काजू. झाले आपली उपवासाची खिचडी तयार. आपले गुलगुले बनवून बघा, खाऊन सांगा. लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.